नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
हे बघा, बावीस ऑक्टोबरला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सदस्यांनी जवळजवळ शंभर ते सव्वाशे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी रमाबाई आंबेडकर नगर घाटकोपर पूर्व या भागामध्ये पथसंचलन जे केलं, तर त्या पथसंचलन संचलन जे केलं त्याला रमाबाई आंबेडकर नगरमधल्या आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी आर एस एसच्या विरोधामध्ये निषेधाच्या घोषणा देऊन त्याला विरोध केला. हे आर एस एसचे लोक, त्यांची अगोदरचा त्यांचा कार्यक्रम असा होता की त्यांना रमाबाई आंबेडकर नगरच्या वस्तीच्या आतमध्ये हे पथसंचलन करायचं होतं. परंतु स्थानिकांनी त्याला विरोध केल्यामुळे अगदी लेखी स्वरूपामध्ये विरोध केला होता की त्यांनी आमच्या वस्तीमध्ये येऊ नये. तुम्हाला कल्पना आहे की रमाबाई आंबेडकर नगर हा अत्यंत संवेदनशील एरिया आहे, विभाग आहे आणि आंबेडकरी जनतेची तिथे मोठी वस्ती आहे. अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णवला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची तिथे जी विटंबना झाली त्याच्या परिणामस्वरूप जो काय प्रकार तिथे घडला त्यात त्यावेळच्या सरकारच्या पोलिसांनी आंबेडकर नगरच्या दहा लोकांचे बळी घेतलेले आहेत आणि ते प्रकरण संपूर्ण भारतभर पेटलं होतं. अशा परिस्थितीमध्ये मुळातच आर एस एसच्या सदस्यांना त्या वस्तीमध्ये ध्वजसंचलन करण्याची परवानगी पोलिसांनी देणं हेच मुळात अत्यंत चुकीचं होतं. आणि उत्स्फूर्तपणे त्या पथसंचलनाला आंबेडकरी वस्तीतून उत्स्फूर्तपणे त्याचा निषेध नोंदवला जाईल याची सुद्धा पोलिसांना पूर्वकल्पना असायला पाहिजे होती. परंतु आर एस एसने जबरदस्तीने तिथून तिथे रमाबाई आंबेडकर नगरच्या म्हणजे जे प्रवेशद्वार आहे त्या चौकामध्येच बाबासाहेबांचा आता पूर्णाकृती पुतळा आहे, तिथे कायमची वर्दळ असते. आता त्या पुतळ्याचा तो जो रस्ता आहे ईस्टर्न एक्सप्रेस हायवे, त्याच्यावर फ्लायओव्हर ब्रिज बांधलेला आहे. असं सांगण्यात आलं आंबेडकर नगर रमाबाई आंबेडकर नगरच्या वस्तीतल्या कार्यकर्त्यांना की यांचं ध्वजसंचलन जे आहे त्या ब्रिजवरून जाणार आहे. पण तसं न होता आर एस एसच्या त्या स्वयंसेवकांनी रमाबाई आंबेडकर नगरच्या प्रवेशद्वाराच्या समोरचा जो रस्ता आहे तिथून ते पथसंचलन केलं आणि उत्स्फूर्तपणे त्यांच्या विरोधात निषेधाच्या घोषणा आंबेडकरी जनतेने केल्या. त्याचा गुन्हा एक पोलीस हव हवालदार आहे, तो सुद्धा बहुतेक करून दलित असावा, त्याचं नावच आव्हाड आहे, उमेश गोरक्षनाथ आव्हाड. त्यांनी त्याच दिवशी हा प्रकार सकाळी घडलेला आहे पावणे नऊ वाजता सकाळी, पण त्यांनी जो कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये जो गुन्हा नोंदलेला आहे, एफ आय आर केलेला आहे, तो मात्र संध्याकाळी सात वाजून बारा मिनिटांनी केलेला आहे. अत्यंत विचारपूर्वक केलेला आहे. आणि त्या त्यांच्या एफ आय आरमध्येच इतका विरोधाभास आहे. हा गुन्हा जो आंबेड रमाबाई आंबेडकर नगरच्या कार्यकर्त्यांच्यावरचा जो गुन्हा मुंबई पोलीस ऍक्ट प्रमाणे केलेला आहे, एकशे पस्तीस सदतीस तीन प्रमाणे, तो याच्यासाठी केलेला आहे की त्यांनी जमावबंदीचा आदेश जो लागू होता, जो मुंबईच्या डी सी पीने मुंबईमध्ये जमावबंदीचा आदेश जो लागू केलेला आहे त्याचा आंबेडकरी कार्यकर्त्यांनी भंग केला म्हणून त्यांच्यावर गुन्हा नोंदलेला आहे. मग हा जमावबंदीचा आदेश आर एस एसच्या स्वयंसेवकांना लागू नव्हता का? आणि तसा आदेश लागू असताना मुळामध्ये आर एस एसच्या पथसंचलनाला जे पथसंचलन जे केलं त्याला कुठल्या पोलीस अधिकाऱ्याने परवानगी दिली? मग ज्याने परवानगी दिली त्याची चौकशी व्हायला नको का?
आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे कोणी आर एस एसचे कार्यकर्ते त्यांनी परवानगी मागितली पंतनगर पोलीस स्टेशनकडून, जे पंतनगर पोलीस स्टेशनने दिलेली आहे, त्यांनी कारण काय सांगितलंय की बावीस ऑक्टोबरला आम्हाला पथसंचलन करायचं आहे रमाबाई नगर वगैरे विभागामधून, कारण आम्हाला विजयादशमी साजरी करायची त्यानिमित्तानं. आणि त्या तो दिवस विजयादशमीचा नाहीच आहे, तो जो दिवस आहे तो दिवस बली प्रतिपदेचा दिवस आहे, दिवाळीचा दिवस आहे. बरं का, इथं स्पष्टपणे आहे दीपावली पाडवा आहे त्या दिवशी, आणि विजयादशमी दोन ऑक्टोबरला होऊन गेली. शिवाय पोलिसांनी त्या दिवशी जमावबंदीचा आदेश लागू केलेला आहे आणि जमावबंदीचा आदेश हा आर एस एसला लागू नसतो. इतर कुठल्याही संघटनांनी जर परवानगी मागितली असेल त्या दिवशी आंदोलन करण्याची किंवा पथसंचलन करण्याची, पोलिसांनी परवानगी दिली असती का? हा सरळ सरळ एक प्रशासकीय दहशतवाद आहे आणि तो आंबेडकरी चळवळ मोडून काढण्यासाठी, आंबेडकरी तरुणांच्यावरती खोटे गुन्हे करण्याच्यासाठी आर एस एसच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली हा एफ आय आर नोंदला गेलेला आहे. त्याचा आम्ही धिक्कार करतो. हे असले एफ आय आर करून आणि खोटे केसेस करून तुम्ही किती जरी आर एस एसची बाजू घेतली तरी आंबेडकरी चळवळीचा अंत तुम्ही करू शकणार नाही, आंबेडकरी चळवळ तुम्ही रोखू शकणार नाही. आर एस एस ही अत्यंत मनुवादी, शिव फुले शाहू आंबेडकरी विचारांची शत्रू असलेली अत्यंत आतंकवादी संघटना आहे. तिने संपूर्ण देशामध्ये विषमतेचं आणि विद्वेषाचं जहर पसरवलेलं आहे. आज संपूर्ण देश संकटामध्ये आहे आणि ते संकट आर एस एसमुळे आलेलं आहे. आणि आता आर एस एस ठिकठिकाणी जर दलितांच्या वस्त्यांच्या मध्ये जर पथसंचलन करील तर आणखी विद्वेषाला ती आग देण्याचा प्रयत्न करणार आहे, प्रक्षोभक करण्याचा प्रयत्न करणार आहे. रमाबाई आंबेडकर नगरच्या वस्तीतून पथसंचलन करणं म्हणजे निश्चितपणे आंबेडकरी जनसमूहातला प्रक्षोभित करण्यासारखं आहे, मुद्दामून, जेणेकरून दंगली व्हायला पाहिजे. हे धंदे आर एस एसने बंद केले पाहिजे आणि पोलीस यंत्रणेनं यंत्रणेनं कायद्याप्रमाणे संविधानाप्रमाणे वागलं पाहिजे आणि असले खोटे एफ आय आर करायचे बंद केले पाहिजे, असं मी त्यांना आवाहन करतो. आणि परत या नफरतखोर, देशद्रोही आणि दहशतवादी आर एस एसनी रमाबाई आंबेडकर नगरच्या वस्तीतून पथसंचलन करण्याचा जो अत्यंत काय म्हणतात त्याला की विद्वेषक असा जो कार्यक्रम आखला होता त्याचा मी निषेध करतो. आणि ज्या आंबेडकरी कार्यकर्त्यांनी निडरपणे या संचालनालयाच्या विरोधामध्ये ज्या घोषणा दिल्या निषेधाच्या, त्यांचं मी स्वागत करतो. आंबेडकरी जनतेनं अजिबात खचून जाता कामा नये. रा राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या एका मनुवादी संघटनेची आणि आंबेडकरी सर्व संघटनांचा वैचारिक संघर्ष हा होणार आहे आणि होत राहणार आहे. आंबेडकरी सर्व संघटना संविधानाला मानणारे आहेत आणि आर एस एस संविधानाला मानत नाही, ते मनुला मानतात. हा मनुवाद्यांच्या विरोधातला संघर्ष आहे आणि या संघर्षामध्ये संविधानिक पदावर जे लोक आहेत, संविधानिक प्रशासनाच्या पदांवर जे लोक आहेत, त्यात पोलीसही आले, त्यांनी संविधानवादी जनतेच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे आणि असं नफरतखोर संघटनांच्या वरती त्यांना बंदी घालायला पाहिजे, त्यांना रोखलं पाहिजे. हे करायच्या ऐवजी आंबेडकरी जनतेवरतीच, त्या कार्यकर्त्यांच्यावरतीच खोटे एफ आय आर दाखल करायचे, हे धंदे आता बंद केले पाहिजे. जय भीम.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.